काल माझ्या जावनं माझी इनी घातले तर आज माझी लेक माझी इनी घालायला लागले बघा. त्याला लावू लावू घासू घासू बघा कशी इनी घातली.
थांब जा बांधते इथं लावायला.
इथं आहे की बारका खेकडा. तर हाय नमस्कार. तर हे तर आलेले जवळजवळ मी आठ दिवस आठ दिवस झालं असेल, बरोबर का? आठ दिवस झालं काय आपण इकडं आलेलो किती दिवस झाले का?
आठवडा झाला असं.
आठवडा झाला आम्ही इकडं आलेलो. पण ह्या महिन्यात लई सुट्ट्या झाल्या आहे का नाही का?
हम्म.
पावसानं शनिवार रविवार परतच्याला सणसूद
मग काय. हम्म. पावसामुळे तर लय झाले का.
हा ना, पावसामुळेच लय, कारण ते रेड अलर्ट चालू होतं ना त्याच्यामुळं.
हम्म.
तर मला हे सांगायचं होतं तुम्हाला की आपल्याला इथं
हो वर कसं बांधती या.
काय करू, मला लय वळवळ करतात केस.
चांगलं घातलेलं मग. चांगलं घातलेलं पटतंय का आपल्याला?
साडीला पिन नाही आहे का पिन एखादी दे.
हाय.
स्वातीला म्हणलं तिचा डबा दप्तर ते पाठवून. तर तुम्हाला सांगते इथं जरा पाण्याची सोय नव्हती, पण आता झालं बॅलर हे ते झालं आहे आपल्याला. घराच्या कडनं गवात हे काढून झालं झालं असतं सगळं बरं का इथलं. पण अडचण अशी झाली की हे मध्येच माझं दुखणं उद्भवलं आणि एकदा तोंडात दवाखान्याची गोळी पडली की पडलीच. तर इथं कोंबड्याचे जाळे आहे म्हणलं दोन कोंबड्या आणून बसवावे त्या, पण कोंबड्याचं मला भ्यावंच वाटतं अहो, खुडू कोंबड्यांची लय भीती वाटते. हे फवारले आता हे जाईल जळून. तर इथं आपल्याला पाण्याची सोय नव्हती, पाण्याची सोय केली. आपलं पाईप ही घरनंच आणलेला आहे, वाटाच्या कडेचं घर आहे ना, वाटाच्या करडाचं घर आहे, त्यामुळे लय दारात राडा दिसतोय. आणि आवरायला मला लय उठून वाटतं, कना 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 सगळं काम करू, काम दिसतं या, पण उठाय गेले की कमरत आणि पायात अवसानच नाही. आता होती स्वाती तवर स्वातीनं बाय कसं झा सारवून सुरवून काढलंय, तुम्हाला दाखवते मी. काय पिन काय माझ्या लय कामाचे आहे बघा, तिला सगळं माहिती असतंय. ही सोन्याची खोली आहे, पण स्वातीनं सकाळी पहाट पहाट उठून सारवलंय बघा. पाच वाजता तर सारवून काढलं, मला तर माहीत बी नाही सारवलेलं, कारण आम्ही तिकडली खोली घेतली ना पलीकडली, त्या खोलीला सारवायचंय. पण आता हे सोनी हे सगळे बाहेर निघाले, ते ते चालले ते देवाला, तिची ननंदबाई घेऊन चालले. हे तर सगळे वस्तीवरले.
एकमेकीला घेऊन जातात ना, त्या पद्धतीनं ते चाललेले आहेत. मला पण चल चल म्हणायला लागले ते. काय सोने साडी तर घालते अगं, काळी भंगार अंगावाने दिसायला लागली.
बघ.
ए राहू दे राहू दे राहू दे राहू दे बाया, मला तर अजिबात गोड नाही दिसणार ते साडी. मी बी काळी काळी आणि ती बी साडी काळी.
आयो मग मला डायरेक्ट म्हण की काळी काळी.
हा का बाहेर चालली सोने, आणि तुम्हाला दाखवते की सोने साडी कसली घालायला लागली.
ए बाई,
तिला काय वेळ लागले बाई.
म्हणूनच आधीच म्हणलं मी.
हा बघा ही साडी. आणि हे असलं काय तुला पडलंय, काय पटले का ही साडी?
चकुल्या हिरवी दिसती आणि ती मला आवडते तशी.
गोड दिदायची.
ते गोऱ्या.
मग ही पण माझ्यासारखीच नाही का साडी? ही दाखव बरं
आणि हा का ही एक साडी, हा बघा काय सोनीच्या साड्या देवा.
माझ्यासारखी. आणि ही ही बी दाखव.
हा ही आहे बाई, हिला आहे जरा कलर बिलर, ही चांगली, पण काळ्या माणसांना उन्हात उभारलं चक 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 चमकन का नाही तोंडावर, आहे का नाही गोड्या?
पण एक उभा राहा.
माझी आहे बाई, मी घालते घातली होती.
पण तुला चांगली दिसत असेल का?
तुला चांगली दिसती.
काय म्हणून त्या पण माझ्यासारख्या नाही.
पिन दे की, पिन दे की मला.
माझ्याकडे नाही बाई पिन.
दिकी कुठे?
पिनच नाहीये माझे पिन.
चकुल्या दे की पिन. दिकी ही तर म्हणली की नाचली आहे.
काय करावं बाई, त्यांना पाच पन्नास साड्या आणल्या होत्या, त्या साडीला नाव ठेवलं, चिडल्याच. अंगासारखीच साडी आहे, काळी भंगार नुसती. तर तुम्हाला मी हे सांगायला लागले होते की आपण इकडं आलेला आता आठ दहा दिवस झालं आणि इथं आपल्याला नाही बाथरूमची सोय. तर मी इथं आल्या आल्या दुसऱ्या दिवशी का नाही बाथरूमची सोय करावं म्हणून ते आयतं बाथरूम आणावं म्हणलं होतं. मग आता हे टिपाड्याच्या महागं तिकडं आहे टाकी, तर तिथं आपल्याला बसवायचं आहे बाथरूम. तर ते बाथरूमच वाला कधी येतोय कोणास ठाव, ते बाथरूमवाला कधी येतोय कोणास ठाव. त्याला अर्ध पैसे दिले, त्याला म्हणलं अर्ध दिवाळीत देते, देऊन टाकलं असतं बरं का लगेच. पण दवाखान्यात खर्च झाला की किती खर्च झाला व. माझा नवरा रातना दिवस काम करतोय, रोडला हाय, इळ इळ जेवत नसन, कुठं झोपत असन, किती मच्छर चावत असन, आणि त्यातमध्ये पितय खातय. त्यांना आज अशी काळजी. मग मला पण असं पैसे उडवू ही वाटत नाही, पण गेलं दवाखान्यात पैसे, आता दवाखान्याला नाही म्हणून जमतच नाही. हो का, दवाखान्यात जाणं गरजेचं होतं. परत मेडिकल घेणं गरजेचंच होतं, परत सोनोग्राफी करणं गरजेचंच होतं. तुम्हाला तर माहिती आहे, चांगला दवाखाना मग म्हणलं की चांगलं पैसे, आणि चांगलं पैसे म्हणलं की मग एकट्याच्या जीवावर काय भागतंय का.
आता माझ्याच्यानं जितकं करत होते मी तर तेवढ्यात आमचं भागत होतं, पण आता त्यात इकडं तिकडं जाण्यातच लय खर्च झाला बघा, हिंडण्या फिरण्यातच. येणं जाणं तर सुखाचं आहे का? ह्या गावावरनं त्या गावावर जायचं म्हणलं तर किती किती राडा होतोय, होतोय का नाही? मग नवीन सगळं आलं बघा त्यात, पसारा, परत किराणा, भाजीपाला, जरा रुटीन बसूस तर किती हाल होत्यात. मग आता इथं आलोय मग खरं, पण आता इथं बाथरूमची सोय नाही. मग म्हणलं जाऊ दे म्हणलं, आपल्याला लेकरं बाळा आहे ते, कुठं कुणाच्या रानात जायचं माळात इकडं तिकडं जाण्यापेक्षा आपलं म्हणलं दारातच बांधून घेऊ, ज्याच्या त्याच्या घरापुढं बाथरूम आहे ते. एवढं इथं सोनीच्या इथंच नाही बाथरूम म्हणलं, होतं त्यांचं बाथरूम घरकुला संग भेटलेलं, पण त्यांना केलंय ते आंघोळीला. पण आता ते आम्हाला बी ठेवावं लागल, पुरे हे आहे त्या. मग म्हणलं ते राहू द्या आंघोळीला तसंच म्हणलं. आणि दुसरा बॉक्स नाही माहिती आता नवीन निघलाय बघा शिमिटाचा, ते आणावं म्हणलं आणि इथं बसवा. तर ते बाबा रोज म्हणतोय आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो, घरी येणार जाणार सगळं बघायचं. पैसे पुरतात का? महागाई तर किती आहे, पण काय करावं. सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीतल्या सगळ्या माझ्या बहिणींना लय माझी मयादाई येते. मग कमेंट्स वाचून लय वाईट वाटतं, ते मग काय सांगू. सगळेजण म्हणतात की स्वाती किती जीव लावते राधेला, तुम्ही जावा जावा असंच राहा. स्वाती एका फोनवर राधेकडं आली, किती जीव लावते. म्या माणसं लय कमावली, पैसा नसन कमावला पण माणसं भरपूर कमावली बघा. तुम्हाला दाखवते, पण जास्त मला माणसं पण दाखवू वाटत नाही, लोक लय नावं ठेवतात, खचीकरण करतात. पण नाही, आता ह्या आठवड्यामध्ये मला खचीकरण करणारच काहीच वाटलं नाही, कारण माझी दया करणारे भरपूर जण आहेत, माझ्यावर प्रेम करणारे भरपूर जण आहेत. सगळेजण असताना पण मी स्वातीला फोन केला, माझ्या एका शब्दावरती माझ्या घरी आले, दोन दिवस राहिले, माझी काळजी घेतली, जाताना पण खायला प्यायला घालून गेले. असे माणसं बी कमवावं लागतात ते. मी काय त्यांना देते घेते का? काहीच नाही, तरी पण लावलं बघा ह्यांना गाणं. चला आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगायचं होतं की बाथरूमची सोय केली या, पण बाथरूमवालाच आला नाही. तिथं लय गचपाच झालंय ना, मग त्या गचपण काढलंय, तिथं काल औषध मारलंय, तिथं बांधायचंय. बघू आता ते सर्वदेला विचारायला लागल, बाथरूममध्ये वाला कधी येईन ते विचारायला लागल. ते रोज आज येतो, सकाळी येतो, दुपारी येतो, संध्याकाळी येतो असंच म्हणायला लागलं. तर चला आपण भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. बघू आता हे बाहेर मला कुठं न्यायला लागल्यात फिरायला देवाला.